नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे उपवास स्पेशल अतिशय पौष्टिक असे लाडू केलेले आहेत. आपण दरवेळेला शेंगदाण्याचे लाडू किंवा राजगिऱ्याचे लाडू नेहमीच करतो. आज मी इथे शिंगाडाच्या पीठ आणि शेंगदाण्यापासून मस्त असे पौष्टिक असे लाडू केलेले आहेत. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला अगदी खरपूस डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचेत, असे सोनेरी व्हायला पाहिजेत आणि खरपूस त्याचा भाजलेल्याचा मस्त असा वास येतो. एक 10 मिनटं झालेले आहेत, मी शेंगदाणे मीडियम गॅसवरती छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता याची सालं अशी चोळली ना की लगेच निघतात. असे झाले म्हणजे हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत. आता एका दुसऱ्या डिशमध्ये शेंगदाणे काढून पसरून घेऊया, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही आणि पूर्णपणे हे थंड करून घेऊया. त्यानंतर मी इथे 1 कप शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. शिंगाड्याचं पीठ कुठल्याही सुपर मार्केटमध्ये, किराणा मालच्या दुकानामध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा आता शिंगाड्याचं पीठ लगेच मिळतं किंवा मॉलमध्ये पण मिळतं. कुठल्याही ब्रँडचं तुम्ही इथे शिंगाड्याचं पीठ घेऊ शकता. अशी बारीक अशी पिठी असते, त्याचं आपण थालीपीठ वगैरे बनवतो, तीच पिठी इथे मी वापरलेली आहे. कढईमध्ये मी 1 कप इथे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी अर्धा कप साजूक तूप गाईचं घालते आहे. इथे तूप मी वितळून घेतलेलं नाही आहे, पण जर तुम्ही वितळून घेतलं तर थोडंसं अर्धा कपापेक्षा अजून एक 2-3 चमचे जास्त होऊ शकतो जर पातळ तूप घेतलं असेल तर. आता इथे हे तूप सगळं या पिठामध्ये घालायचं आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे पीठ चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. अगदी हलकं होईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. म्हणजे आपण बेसनाचे लाडू करताना कसं पीठ भाजून घेतो ना, सेम तसंच हे पीठ भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर तुपामध्ये हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरती सतत हलवत आपल्याला एक 5 ते 7 मिनटं हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. शिंगाड्याचं पीठ अतिशय हेल्दी असतं. याच्यामध्ये vitamin B, vitamin C, potassium आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. त्याचबरोबर फायबरसुद्धा याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे आपण आज इथे याचे पौष्टिक असे लाडू करणार आहोत आणि जे उपवासाला तर हमखास चालतात. आता एक 5 ते 7 मिनटं होऊन गेलेली आहेत. मी मस्त असं तुपावरती हे पीठ भाजून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता वरती छान असं याने तूप सोडायला सुरुवात केली आणि अगदी हलकं झालं आहे. पीठ आता आपलं इथे भाजून झालेलं आहे. गॅस मी इथे बंद करते आणि त्यानंतर आपण जे शेंगदाणे इथे भाजून ठेवलेत ते सुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता ते मिक्सरमधनं मी ग्राइंड करून घेणार आहे. ग्राइंड करताना थोडंसं हे जाडसर असं करायचं आहे, अगदी बारीक ह्याची पावडर करायची नाही आहे. आता मी हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता असं रवाळ असं ह्याचं मिश्रण हे तयार करून घेतलेलं आहे आपण.
तुपावरती भाजलेल्या शिंगाड्याच्या पिठामध्ये आता हे शेंगदाण्याची जे आपण पावडर करून घेतलेली आहे ती भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ह्याच्यामध्ये सगळा घालायचा आहे आणि व्यवस्थित पूर्णपणे मिक्स करायचं आहे. शिंगाड्याचं पीठ आणि ह्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन्ही एकत्र एकजीव असे करून घ्यायचेत. आत्ता हे मिश्रण अजून गरम आहे खूप, त्यामुळे हे व्यवस्थित अगदी मिक्स होते, कारण आत्ता अजून हे ओलसर आहे चांगलं. तुम्ही बघू शकता आता हे पूर्णपणे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा पूर्ण कूट ह्याच्यामध्ये एकसारखा मिक्स झालेला आहे. आत्ता ह्याच्यामध्ये आपण अजून हे मिश्रण गरम आहे, आता ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आत्ता चिरलेला गूळ इथे घातला ना की तो एकसारखा व्यवस्थित मिक्स होतो. इथे 1 कप मी गूळ चिरून घेतलेला आहे. आपलं आता अगोदरचं जे मिश्रण आहे, शिंगाड्याचं पीठ 1 कप आहे आणि 1 कप आपण शेंगदाणे घेतलेले, म्हणजे 2 कपासाठी मी इथे 1 कप चिरलेला इथे गूळ घातलेला आहे. तुम्ही गूळ खिसूनसुद्धा इथे घालू शकता. आता या गरम मिश्रणामध्ये आपण गूळ घालून मिक्स केला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये वेलची पावडर 1 चमचा घातलेली आहे, म्हणजे मस्त असा सुगंध या लाडवाला येतो. आणि आता हे सगळं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. असं तुम्ही हाताने जरी मिक्स करून घेतलं जरा कोमट झाल्यानंतर तरीसुद्धा चालू शकतं, म्हणजे काही जर गुळामध्ये काही गाठी असतील तर त्या हाताने तुम्ही फोडून पण घेऊ शकता, किंवा आता हे मिश्रण हलकंसं कोमट झालेलं आहे त्यावेळेला असं दाबून दाबून तुम्ही हे मिक्स करून घेतलं चमच्याने तरीसुद्धा हे पटकन मिक्स होतं. या प्रकारे आता गूळ घातल्यानंतर आपण हे सगळे जिन्नस एकत्र मिक्स करून घेतलेले. ह्याच्यामध्ये शिंगाड्याचं पीठ, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, वेलची पावडर आणि गूळ असं सगळं एकत्र मी व्यवस्थित अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. आता जरासं हलकंसं कोमट झालं ना की याचे आपण लाडू वळायला सुरुवात करणार आहोत. आता हे मिश्रण कोमट झालेलं आहे. सगळं पुन्हा मी हाताने एकजीव असं एकसारखं करून घेते, म्हणजे गुळाचा काही खडा जर असेल तर तो मोडून घ्यायचा हाताने. असं मिश्रण असं डाव्या हातामध्ये घ्यायचं, उजव्या हाताने दाबून याचा गोलसर असा आकार द्यायचा आणि असं दाबून घ्यायचं आणि मग उजव्या हातानेच एका हातानेच याचे लाडू वळले जातात. तुम्ही बघू शकता पटकन हा लाडू इथे तयार झालेला, मस्त गोल गुटगुटीत असा हा लाडू तयार झालेला आहे आणि अगदी झटपट तयार होतो. फारसा आपल्याला काही श्रम करावे लागत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप तूप घातलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाणे आपण जेव्हा मिक्सरमध्ये फिरवतो ना त्याचं तेल भरपूर असं रिलीज होतं, त्याच्यामुळे लाडू पटकन वळले जातात. तुम्ही बघू शकता मी आता पटकन असा दुसरा पण एक लाडू इथे तयार करून घेतलेला आहे. किती अगदी सहज हे लाडू तयार होतात. असा लाडू खेळवला ना की अजून त्याच्यावर तूप रिलीज होतं जास्त अगदी आणि छान चमक येते त्याला. इथे मी 2 लाडू इथे तुम्हाला करून दाखवलेले आहेत. आता उरलेले सगळे लाडू मी झटपट करून घेते.
हे बघा, मी इथे सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. मस्त गोल गुटगुटीत आणि अतिशय पौष्टिक असे आपले हे शिंगाडा आणि शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे किती मऊसूत असे झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला इथे मी ब्रेक करून दाखवते, किती सुंदर अगदी मऊसूत असा हा लाडू तयार झालेला आहे आणि तितका चवीला पण खूप छान लागतो. कोणत्याही उपवासासाठी हे शिंगाडा आणि शेंगदाण्याचे लाडू चालतात. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.